नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मागच्याच एका व्हिडिओमधून आपण लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये लवकरच जमा होतील अशा प्रकारची अपडेट दिलेली होती. आता या संदर्भात मित्र हो, शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देखील दिलेली आहे. त्यामुळे मित्र आता लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये आता लवकरच वितरित केले जाणार आहेत. तर या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांनी दिनांक 23 मे 2025 रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे पहा. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025, बघा माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ दिन क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून आदिवासी घटकांतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखाशीर्ष क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता लेखाशीर्ष क्रमांक मित्र हो या ठिकाणी दिलेला आहे, आपण पाहू शकता. या लेखाशीर्षांतर्गत रुपये 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने आज एक शासन निर्णय निर्गमित करून अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाडकी बहीण योजनेमधील ज्या पात्र महिला आहेत, पात्र बहिणी आहेत, या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यासाठी 335 कोटी 70 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचप्रमाणे मित्र आता अनुसूचित जाती व सर्वसाधारण प्रवर्गातील पात्र महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे मे महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यासाठी देखील निधी मंजूर केला जाईल. या संदर्भात देखील शासनाकडून लवकरच शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि तो शासन निर्णय देखील निर्गमित केल्यानंतर त्या संदर्भातील अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पण सध्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे.
तर पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास या संदर्भातील पाहायला मिळेल. तर मित्रो, ही महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.